नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयाविषयी आपण डिस्कशन करणार आहे. पेपर टू इतिहास या विषयातून महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. इतिहास या विषयामध्ये विद्यार्थी मित्रांनो टोटल दहा युनिट्स आपल्याला दिलेल्या आहे आणि या दहा युनिट्स मधून प्रत्येक तीन युनिट म्हणजे स्टार्टिंगच्या तीन अँशियंटच्या, नंतरच्या तीन मिडिवल आणि नंतर तीन मॉडर्न आणि एक आपल्याला युनिट क्रमांक दहा दिसून येतं इतिहास लेखनशास्त्र यावर आधारित. सो या स्पेसिफिक चार युनिटमधून अशी कोणती महत्त्वपूर्ण घटक आहे, अशी महत्त्वपूर्ण कोणतं भाग आहे इतिहासातील जे परीक्षेमध्ये सर्वाधिक प्रमाणात विचारलं जातं, सोबतच विद्यार्थी मित्रांनो असे कोणते टॉपिक्स आपल्याला कव्हर करायला हवं जेणेकरून पंधरा जून दोन हजार पंचवीस ला होणारी एक्झामिनेशन मध्ये तुम्ही शंभर टक्के क्वालिफाय होऊ शकता आणि इतिहास या प्रोफे या विषयातील प्रोफेसर तुम्ही बनू शकता. यासाठी हा व्हिडिओ लेक्चर्स विद्यार्थी मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक किंवा मोस्ट वेटेज कोणत्या टॉपिकला आहे हे बघण्या अगोदर महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर टू इतिहास या विषयाचं कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये इतिहास या विषयाचं डेली ट्वेल्व वाजता म्हणजे बारा वाजता क्लास अवेलेबल आहे. अपडेटेड स्वरूपाच्या दहा युनिटवर आधारित नोट्स अवेलेबल आहे. लास्ट दहा वर्षाची तुम्हाला P Y Qs with detail solution provide केले जाते, जेणेकरून आपल्याला कल्पना येईल की प्रिव्हियस क्वेश्चन्स पेपरमध्ये कशा प्रकारचं इतिहास रिलेटेड प्रश्न विचारलेले आहे. ट्वेंटी प्लस अधिक मॉक टेस्ट अवेलेबल आहे आपल्या प्रॅक्टिस करिता, वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. फीज आपण इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा पे करू शकता. सो कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे बारा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे with paper one. So Maharashtra set paper two इतिहास या विषयाची नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत दहा मार्च पासून. सो दहा मार्च पासून सुरू होणाऱ्या बॅचला तुम्ही जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे आणि या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी वन इयर्स आहे. सो एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत हा आपला कंप्लीट कोर्स आहे, याला आपण आजच जॉईन करा, कारण महाराष्ट्र सेट पेपर टू इतिहासची बॅच दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट करीत आहोत. सो या पर्टिक्युलर क्लासेसमध्ये हे सगळे सुविधा आपल्याला प्रोव्हाइड केले जाईल. यासाठी नंबर्स तुम्हाला मी दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या.
सोबतच विद्यार्थी मित्रांनो, ऑब्व्हियसली मी सांगितलेलं आहे दहा युनिट्स आहे. सो या दहा युनिट्सचं विभाजन बघा कसं करण्यात आलेलं आहे. बघा, सुरुवातीला युनिट वन आहे, अँशियंटवर आधारित आहे युनिट वन. सोबतच आणखीन एक युनिट आहे अँशियंटवरच आधारित आहे युनिट टू, आणि परत युनिट थ्री आहे जे अँशियंटवरच आधारित आपल्याला दिसून येतं. आणि सर्वाधिक प्रश्न चला नंतरच्या तीन आहे चार, पाच आणि सहा हे मध्यकालीन इतिहासावर आधारित आपल्या युनिट्स आहे. यानंतरच्या तीन आहे सात, आठ आणि नऊ हे मॉडर्नवर आधारित आपल्याला दिसून येतं. आणि लास्ट वन आहे इतिहास लेखन शास्त्र. सो युनिट टेन इतिहास लेखनासाठी एक स्पेसिफिक मी वेगळ्या तुम्हाला सेशनमध्ये इन्फॉर्मेशन आणि सोबतच पी वाय क्यू टॉपिक सुद्धा दिलेला आहे, तुम्ही त्याला बघून हा भाग कव्हर करू शकता. आज मेजरली बघूया या तीन नऊ युनिट जे आहे त्यांवर आधारित. सो ऑब्व्हियसली ancient history वर मोस्ट क्वेश्चन्स जे आहे विचारलं जातं, खूप जास्त प्रमाणात याच्यावर असतात, म्हणजे पर्टिक्युलर तीस पेक्षा अधिक थर्टी प्लस क्वेश्चन इथे असू शकतात आपल्याला आणि तीस पेक्षा अधिक प्रश्न मॉडर्नवरही विचारले जातात, है ना. हा, सो ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो हंड्रेड क्वेश्चन आहे या पेपरमध्ये, दोनशे गुणांसाठी आपल्याला विचारलं जातं. ठीक आहे, मार्क्स असतात टू हंड्रेड, दोन तासाचा आपल्याला कालावधी असतो. सो स्पेसिफिक अँशियंटचा असा भाग आहे ज्यावर थर्टी प्लस क्वेश्चन दरवर्षी विचारले गेलेले आहे, त्यामुळे हा भाग आपल्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा ठरीत आहे. यासोबतच कधी कधी म्हणजे तेवीसचा तर नाही, पण या पूर्वीचा पेपरचा जर विचार केलेलं तर modern history या भागावर आपल्याला तीन तीस पेक्षा अधिक प्रश्न विचारलेला आहे. मध्यकालीन इतिहास हा देखील महत्त्वाचा आहे, पण कम्पॅरेट आपण जर तुलना केली तर अँशियंट आणि मॉडर्न हे जास्त महत्त्वाचा घटक आपल्याला दिसून येतो. सो विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण युनिट्स आहे. या व्यतिरिक्त असे कोणते टॉपिक्स आहे जे आपल्याला हमखास अभ्यास करायला हवी आणि या भागातून शंभर टक्के मी तुम्हाला सांगते हंड्रेड पर्सेंट प्रश्न येणार म्हणजे येणारच. ठीक आहे, त्यामुळे घटक लक्षात घ्या. ऑब्व्हियसली दहा युनिटचा परिचय मी तुम्हाला दिलेला आहे, सोबतच नवीन बॅच विषयी मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता आपण बघूया की कशा पद्धतीने हे घटक तुम्हाला कव्हर करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला मॅक्सिमम स्कोअर करता येईल आणि क्वालिफाय होऊन history विषयाचं प्रोफेसर तुम्ही बनू शकता. यासाठी unit one obviously ancient history आहे. यामध्ये सोर्सेस करा, मग ते आर्किओलॉजिकल असू द्या, साहित्यिक, दोनही सोर्सेस हंड्रेड पर्सेंट दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रश्न येणार.
सोबतच चीनी यात्रेंवर जास्त फोकस आपलं असतं, त्यामुळे हा टॉपिक स्किप करू नका. पाषाण काळाचा संपूर्ण अभ्यास करा. पाषाण काळामध्ये मेजरली नवपाषाण आणि ताम्रपाषाणिक जे स्थळ आहे म्हणजे साइट्स जे आहे त्यावर फोकस केलेला आपल्याला दिसून येतं, त्यामुळे यालाही स्किप करायचं नाही. सिंधू सभ्यता ऑब्व्हियसली सिंधू सभ्यतेतील समाज, अर्थव्यवस्था, धार्मिक श्रद्धा काय होत्या, व्यापार कशा प्रकारचं होतं, या व्यतिरिक्त जे महत्त्वपूर्ण स्थळ आहे त्याचं काय वैशिष्ट्य आहे याचा अभ्यास करायला विसरायचं नाही. नंतर आहे वैदिक आणि उत्तर वैदिक. ऑब्व्हियसली हा सुद्धा सिंधू घाटी सभ्यतेप्रमाणे त्याचं समाज जीवन असू द्या, अर्थव्यवस्था असू द्या, व्यापार असू द्या, यावर प्रश्न असतो. सोळा महाजनपद यांचं राजधानी आणि आधुनिक कोणत्या क्षेत्रामध्ये हे विद्यमान आहे हे करायला विसरू नका. दक्षिण भारतातील महापाषाणिक काळ हा एक टॉपिक आणि महापाषाणसाठी उत्खनन करण्यासाठी कोणती पद्धत वापरलेली आहे ह्या पद्धती करायला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो विसरू नका. जैनिझम, बुद्धिझम हंड्रेड पर्सेंट दरवर्षी येत आहे, ठीक आहे. आणि एक आजीवक संप्रदाय, हे तीनही घटक करून ठेवा कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील या भागातून प्रश्न असणार. इंडो रोमन व्यापार, सिक्के कुठे मिळाले, कोणत्या क्षेत्रात मिळाले हे करा. सोळा संस्कारांवर देखील प्रश्न येतात आपल्याला कारण स्पेसिफिक विषय इतिहास आहे. मेगस्थनीज यांचं काय वर्णन आहे, यांच्या वर्णनाचं काय वैशिष्ट्य आहे, काय त्यांनी वर्णन करून दिलेलं आहे हे अभ्यासायला विसरू नका. अँशियंट टाइम पिरियडचे जे प्रमुख बंदरगाह आहे, अँशियंट टाइम पिरियडमधील मुख्य बंदरगाह जिथून इम्पोर्ट एक्सपोर्ट व्हायचं, आयात निर्यात केली जायचं, हे करायला विसरायचं नाही. गुप्त शक संवत काय आहे, याचं डिफरन्स काय आहे, ठीक आहे. हा ओके. Then गुप्तकाल, गुप्तकाल खूप महत्वाचा आहे. स्पेशली गुप्तकालीन सिक्के, गुप्तकालीन प्रशासन यावर प्रश्न येतात आपल्याला. आणि स्पेशली इथे जी शब्दावली वापरलेली आहे, ठीक आहे, ह्या शब्दावलीला करायचं तुम्ही विसरायचं नाही. सातवाहनकालीन प्रशासन अभ्यास करा. पल्लव मंदिर स्थापत्यकला, वाकाटकांचं मंदिर अजिंठा लेणीला विसरू नका. चोल मंदिर स्थापत्यकला ॲज वेल ॲज चोलचं जे ग्राम प्रशासन आहे याचं वैशिष्ट्य अभ्यास करायला विसरायचं नाही. परमारांचं स्थापत्य शैलींचं विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करून घ्या. युनिट टू मध्ये तुम्ही सिकंदरचा आक्रमण अभ्यास करा, मौर्य साम्राज्य संपूर्ण अभ्यास करा, मौर्यकालीन शब्दावली जी आहे कर संबंधी टॅक्सेस रिलेटेड त्याचा अभ्यास करा. सातवाहन शासनाचा ऑब्व्हियसली सातवाहनकालीन सिक्के हा प्रश्न पीवायक्यूच्या रूपात सुद्धा विचारलेला आहे. Kushan most important, very very important, last two years पासून वारंवार कुषाणांवर प्रश्न आहे. संग <clears throat> संगम लिटरेचर, वास्तुकला, गांधार मथुरा आणि अमरावती शैली. आता बघा दोन इयर्स पासून यावर प्रश्न नाही, पण दोन वर्षापूर्वीच जर तुम्ही क्वेश्चन पेपर बघितला तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट या भागातून प्रश्न विचारलेला आहे. गुप्त वाकाटक काळ, ठीक आहे, अभ्यास करायचा आहे कारण वाकाटकांवर पी वाय क्यू विचारलेला आहे. यांचं शासन कसं होतं, शासनामध्ये ऑब्व्हियसली टर्मॉलॉजीवर जास्त फोकस करा. शब्दावली हा ancient हिस्ट्रीमध्ये विचारला जाणारा, वारंवार विचारला जाणारा हा घटक आहे, त्यामुळे याला स्किप करता कामा नये. ठीक, यानंतर बघा गुप्त सिक्के आणि मंदिर स्थापत्यकला, वाकाटकांचा आणि हर्षवर्धन काल आणि स्पेशली बाणभट्ट यांचा अभ्यास करायचा आहे. तर हे झालं एन्शियंटचं. युनिट थ्री मध्ये असं खूप मोठं भाग नाही. पश्चिमी चालुक्य, राष्ट्रकूट, पल्लव, चोल, पाल, गुर्जर प्रतिहार आणि यामध्ये एक नवीन विषय ज्यावर फोकस आहे तो म्हणजे शैववाद आणि वैष्णववाद. लास्ट इयर सुद्धा पी वाय क्यू आलेला आहे आणि समोरच्या एक्झामिनेशनसाठी सुद्धा महत्वाचा आहे. सो अभ्यास करीत असताना ancient हिस्ट्रीचं हे असे टॉपिक आहे ज्याला तुम्ही अजिबात स्किप करता कामा नये, त्यामुळे या टॉपिकचा भरभरून अभ्यास करायचा आहे. यासाठी कोर्स देखील अवेलेबल आहे, तर तुम्ही जॉईन करू शकता. आता बघूया मध्यकालीन इतिहास. सो ऑब्व्हियसली सोर्सेस, जसं एन्शियंटचे सोर्सेस खूप महत्वाचं आहे तसंच मिडिवलचं सोर्सेस देखील महत्वाचं आहे. सो इथे लक्षात घ्या, साधने करा. मध्यकालीन जे काही बुक आहे, जे काही <clears throat> author आहे त्यांचा अभ्यास करायला विसरू नका. यानंतर डायरेक्ट दिल्ली सुलतानशाहीचा अभ्यास करा. गुलाम वंशापासून तर तुम्हाला अभ्यास करायचा आहे लोधीपर्यंत, सगळंच वंश महत्वाचा आहे. स्पेशली अल्लाउद्दीन खिलजी आणि हा एक अल्लाउद्दीन खिलजी जे आहे हा फेवरेट टॉपिक समजून यांचा संपूर्ण अभ्यास करा. मुघल सत्तेची पायाभरणी बाबरापासून औरंगजेब म्हणजे सतराशे सात पर्यंत अभ्यास करा. मग बाबर, हुमायूं, सूरवंश मधात अभ्यास करावा लागेल. अकबर आणि औरंगजेबचा अभ्यास करा. जहांगीर आले, शहाजहान आले आणि नंतर औरंगजेब येणार. सो यांचा अभ्यास करायला विसरू नका. दोन हजार चोवीसचा प्रश्नपत्रानुसार उत्तरवर्ती मुघल शासक महत्वाचा टॉपिक आहे आणि यावर प्रश्न विचारलेला आहे. ऑब्व्हियसली विजयनगर, बहामनी, मराठ्यांचं उदय, स्वराज्याची स्थापना हा टॉपिक करायचा आहे. युनिट फोर सगळेच टॉपिक महत्वाचा आहे. युनिट फाईव्ह, आता फोर मध्ये जेव्हा आपण यांचं राजनैतिक परिस्थितींचा अभ्यास करतो त्याचप्रमाणे युनिट फाईव्ह मध्ये आपण प्रशासनाचा अभ्यास करतो. मग प्रशासन दिल्ली सुलतानशाहीचं केंद्रीय, प्रांतीय आणि स्थानीय तीनही करा. स्पेशली यामध्ये जे काही शब्दावली आहे, टर्मॉलॉजी ज्याला आपण म्हणतो, या शब्दावलीवर जास्त फोकस करा. शेरशाह सुरीचं प्रशासन अभ्यास करा. मुघल कालीन संपूर्ण प्रशासन आणि दक्षिण भारतामध्ये विजयनगर, बहामनी आणि मराठ्यांचं अभ्यास करायला विसरू नका. ओके, हायलाइटेड आहे, इम्पॉर्टंट आहे, याचं नोट्स देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. ओके, युनिट सिक्स ऑब्व्हियसली सुफी सिलसिले, भक्ती आंदोलन करा. इंडो इस्लामी वास्तुकला काय आहे याचा अभ्यास करायला विसरू नका. मुघल उद्यान आणि वास्तुकला, मुघल मराठा दुर्ग सुद्धा अभ्यास करायचा आहे. यानंतर आपण येऊया मा आपला आधुनिक भारताचा इतिहास. आधुनिक इतिहास जरा महत्त्वाचा आहे, कारण थर्टी प्लस देखील प्रश्न यावर विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हा भाग आणखीन व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. यामध्ये बघा, नेहमी येणारा प्रश्न आहे दुसरे इंग्रज म्हैसूर युद्धावर, म्हणजे आंग्ल म्हैसूरवर विचारलेला आहे, नागपूरच्या भोसल्यांवर आहे, आंग्ल मराठांवर प्रश्न आहे, निजामांच्या राज्यांवर प्रश्न आहे, अवधवर प्रश्न विचारलेला आहे, टिपू सुलतानवर प्रश्न आहे, बक्सरचं युद्ध असू द्या, पिट इंडिया ऍक्ट असू द्या, रेग्युलेटिंग असू द्या, चार्टर असू द्या, हे असे टॉपिक आहे जे पी वाय क्यूच्या रूपात दोन तीन वर्षापासून रिपीटेड होत आहे. युनिट सात मध्ये तुम्हाला सरळ युरोपियन कंपनीचा आगमन अभ्यास करा. त्यानंतर कशा प्रकारे सतराशे सात नंतर परिस्थिती बदलते, बंगाल, अवध, हैदराबाद, म्हैसूर, कर्नाटक, पंजाब, आंग्ल मराठा, आंग आंग्ल म्हैसूर, आंग्ल सिख सगळे युद्ध करा, कोणत्या संधीने त्यांची समाप्ती झाली हे करायला विसरू नका. यानंतर होतं एटीन फिफ्टी सेव्हनचा विद्रोह, I M P, P Y Q last year सुद्धा प्रश्न आहे. ओके, त्यानंतर सरळ तुम्ही स्टार्ट करा अभ्यास करायला seventeen seventy three regulating act पासून एटीन फिफ्टी एट. ठीक आहे, यानंतर एटीन फिफ्टी एट नंतर थांबून जा, एकोणीसशे नऊ पासून तर नाईन्टीन थर्टी फाईव्ह पर्यंत सरळ अभ्यास करा, नाईन्टीन थर्टी फाईव्ह. ओके, यानंतर तुम्हाला युनिट आठ जो आहे आधुनिक भारताचा आर्थिक इतिहास आहे आणि हा आर्थिक इतिहास जरा किचकट विद्यार्थ्यांना वाटतो. यामध्ये तुम्हाला कृषी विषयी अभ्यास करायचा आहे, बँकांची स्थापना, रेल्वे कशा प्रकारे निर्माण झाली, कारखाना कानून असू द्या, दुष्काळ आयोगांविषयी असू द्या किंवा शेतकरी जे आंदोलन झालेले आहे त्यांचा अभ्यास करायचा आहे. या व्यतिरिक्त जे क्रांती सशस्त्र क्रांतिकारी चळवळ याला विसरू नका करायला. आधुनिककालीन बुक आणि त्यांचं ऑथर हा एक पी वाय क्यू आहे जे दोन वर्षापासून रिपीटेडली विचारत आहे. ऑपरेशन विजय काय आहे, भारत चीन युद्ध कधी झालेलं, ब्लॅक डेथ काय आहे, शीतयुद्ध काय आहे, यांवर प्रश्न आलेले आहे. युनिट नाईन सरळ तुम्हाला मी सांगते की एटीन एटी फाईव्ह पासून अभ्यास करा एकोणीसशे दोन पर्यंत, एकोणीसशे वीस पर्यंत. Then एकोणीसशे वीस पासून नाईन्टीन फोर्टी सेवन पर्यंत अभ्यास करायचा आहे आणि नाईन्टीन फोर्टी सेवन पासून तर नाईन्टीन नाईन्टी वन पर्यंत. ठीक आहे, यामध्ये सगळे येणार, म्हणजे गांधी जन आंदोलन, स्वातंत्र्यानंतर विभाजन कसं झालं, काश्मीर, हैदराबाद, जुनागडच्या काय समस्या होत्या, संविधानाचं काय वैशिष्ट्य आहे, हे टॉपिक करायला विसरू नका. या व्यतिरिक्त ऑब्व्हियसली विधाने विचारलं जातात है ना, हा आणि जे पर्टिक्युलर चळवळ आहे त्याचं नेतृत्व, ठीक आहे, किंवा एखादी सभा किंवा एखादी समाज कसं स्थापन झालेलं, आर्य असू द्या, रामकृष्ण मिशन याविषयी प्रश्न येतात है ना. सो हे असे महत्त्वपूर्ण घटक आहे, ठीक आहे, ज्यामध्ये वारंवार प्रश्न येत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न करायला तुम्हाला विसरायचं नाही आहे.
सोबतच येणाऱ्या परीक्षेमध्ये जर आपण इतिहास या विषयातून टार्गेट करीत आहात, सो नंबर्स तुम्हाला ऑफिशियल्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि आजच दहा मार्चला सुरू होणाऱ्या history या कोर्सच्या बॅचला जॉईन करून घ्या. जॉईनिंगसाठी ऑब्व्हियसली नंबर्स आहे. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोर्स जॉईन करायला विसरू नका. Thank you so much.